आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा व्लॉग मिक्स आहे 3 दिवसाचा,
पुरी कशी आहे?
अक्षय तृतीयेचा आणि गुरुवारचा 3 दिवसाचा मिक्स व्लॉग येत आहे.
बासुंदी
हा व्लॉग अक्षय तृतीयेचा आहे. अक्षय तृतीयेला पुरी बासुंदी केली होती, तसेच भात आणि आमटी केली होती, शेवग्याची आमटी केली होती. अन्वीला बासुंदी फार आवडते. अन्वी इथं पुरी बासुंदी खाते, बघू शकता तुम्ही. तिला विचारलं कशी आहे पुरी बासुंदी, तर छान आहे म्हणून सांगते.
ओके.
आता हे माझं ताट आहे. इथं पुरी बासुंदी घेतलेली आहे मी खायला. आज अक्षय तृतीया म्हणून पुरी बासुंदीचं जेवण होतं, त्यामुळं पुरी बासुंदी केलेली आहे. बघू शकता तुम्ही इथं आईने पुऱ्या केल्या आहेत, रव्या आणि मैद्याच्या मिक्स पुऱ्या केलेल्या आहेत या, त्यामुळे जास्त फुगल्या आहेत. हा दुसरा दिवस आहे. सकाळी इथं सकाळी उपीटचा नाश्ता केला होता, आईनं आणि अन्वीनं खाल्लेला आहे. आता मी नाश्ता खात आहे, तुम्ही पण या नाश्ता करायला माझ्याबरोबर. गरमागरम उपीट म्हणजे स्वर्गसुख आहे. सुपर बाजारमधनं बाजार आणले, बघू शकता इथं. पाणीपुरीचे एक पाकीट, पॉन्डच्या 2 डब्या, 2 क्रॅकजॅकचे बिस्किट पुडं, 2 पॉपकॉर्न 10-10 रुपयाचे, 3 गुड नाईटच्या अगरबत्त्या आणि एक भंडारी कांदा लसूण मसाला पाकीट आणि 2 फुटाण्याचे पाकीट आणि कांदा आणि लसूण आणलेला आहे. बघू शकता. हे सर्व जागच्या जागी ठेवून देते. अन्वीने लगेच डिमांड केलेली आहे, आल्या आल्या पॉपकॉर्न कर म्हणून, तर तिच्यासाठी मी इथं पॉपकॉर्न करायला ठेवले आहेत पातेल्यात.
पॉपकॉर्न करायला ठेवले आहे तिथं ॲक्टिव्ह.
या
आवाज येते पहा कसा मस्त वास येते पॉपकॉर्नचा. गरमागरम पॉपकॉर्न तयार आहे, बघू शकता इथं. आता एका प्लेटमध्ये काढून तयार आहेत आपले ॲक्टिव्ह पॉपकॉर्न. आता अन्वीला देऊया खायसाठी. बघूया अन्वी खाते का बघूया, म्हणजे तिला आवडतात म्हणूनच आणलेत हे पॉपकॉर्न. आता तिला देते गरमागरम पॉपकॉर्न खायला.
पॉपकॉर्न कसं झाले?
अन्वी झोपून उठली आहे, तिचा मूड नाही म्हणून ती सांगत नाही कसे झाले ते. खात आहे त्याच्यानंतर वाटते तिला आवडले आहेत. चला तर मग ती पॉपकॉर्न खाऊन घेऊ दे, नंतर भेटू आपण थोड्या वेळानं.
बघू शकता इथं बाहेरचे वाळलेले कपडे आणलेले आहेत, ते आता घडी करून ठेवायचे आहेत. रुमाल अन्वीचा, अन्वीचा ड्रेस शाळेचा, एक रोज घालायचा ड्रेस, माझा एक ड्रेस, इथं पॅन्ट आणि उशी कवर एक आहे. ते सगळं आता घडी घालून ठेवते. त्यानंतर इथं कपडे व्यवस्थित सॉर्टिंग करून ठेवले आहेत. माझी पॅन्ट एकीकडे, माझा नवीन ड्रेस एकीकडे, अन्वीच्या शाळेचा ड्रेस एकीकडे, अन्वीचा रोजचा ड्रेस घालायचा एकीकडे, अन्वीच्या चड्ड्या एकीकडे, अन्वीचे रुमाल एकीकडे, असं सॉर्टिंग करून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित जागच्या जागी ठेवते.
आज गुरुवार आहे, माझा उपवास आहे, म्हणून आईनं माझ्यासाठी साबुदाण्याची खिचडी केलेली आहे. बघू शकता इथं कशी झालेली आहे साबुदाण्याची खिचडी. कढईत केलेली होती, ह्या पातेल्यात आता ती घालून ठेवलेली आहे. आता मी गरमागरम साबुदाण्याची खिचडी घेते खायला. आणि इथं बघू शकताय गवारीची भाजी पण केलेली आहे. अन्वी इथं खिचडी खात आहे, बघू शकताय. अन्वी आणि मी बाहेर गेलो होतो दोघीजण बाजार करायला. इथं केळी आणलेली आहेत बघा, आणि केळीचे वेपर्स आणलेले आहेत आणि आईसाठी गोळ्या आणलेल्या आहेत सर्दी खोकलाच्या, ज्या डॉक्टरांनी दिलेल्या आहेत त्या. आता ह्या गोळ्या आईकडे देते, केळी जागच्या जागीला ठेवते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. अन्वीला इथं बाहेर गेल्यानंतर आईस्क्रीम दिले होतं, ती रस आणि थोडंसं राहिलेलं आहे आणि आता ते आईस्क्रीम खात आहे, बघू शकता इथं.
छान आहे म्हण की. हा चल.
अन्वी इथं केळी वेपर्स खात आहे, बघू शकताय.
अनु, वेपर्स कसे आहेत?
लाईट लावलेली नाही त्यामुळे इथं अंधार आहे, त्यामुळे अंधारातच खात आहे ती केळी वेपर्स.
वेपर्स कसे आहेत ग? छान.
संध्याकाळी इथं आईनं गरमागरम चहा केला होता, बघू शकता इथं. आता मी चहा पिऊन घेते. अन्वीनं आणि आईनं पिलेला आहे ऑलरेडी, मी पिऊन घेते गरमागरम चहा, आलं घालून केलेला आहे. तुम्ही पण या माझ्याबरोबर चहा प्यायला, गरमागरम आलं घातलेला. इथं संध्याकाळची वेळ आहे 7-8ची. इथं अन्वी खिचडी खात आहे टीव्ही बघत, मस्त टीव्ही बघत खिचडी खाणं चाललेलं आहे अन्वीचं, बघू शकता इथं.
तर आजचा व्लॉग कसा वाटला तुम्हाला? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद.
Depois vou misturar tudo.